पालघर नगर परिषदेच्या निवडणूक प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांनी हजेरी लावत कैलास म्हात्रेंना नगराध्यक्षपदी बसवा, पालघर नगर परिषदेचा विकास रुळावर आणा, C M कार्यकर्त्यांना थेट आवाहन केलंय. पालघर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार कैलास म्हात्रे यांच्या प्रचार मोहिमेला आज मोठा वेग मिळाल्याचं चित्र समोर आलंय. शहरातील विविध प्रभागात सुरू असलेल्या घराघरच्या संपर्क प्र- उपक्रमांना नागरिकांचा उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद म्हात्रेंना मिळताना दिसतोय. गेल्या काही वर्षात नगर परिषदेतील प्रशासनिक शिस्त, निर्णय प्रक्रियेतील पारदर्शकता आणि सामान्यांच्या प्रश्नांवर सतत आवाज उठवणारे कैलास म्हात्रे स्वच्छ प्रतिमा आणि थेट काम करणारे जनतेचे प्रतिनिधी म्हणून ओळखले जातात. प्रचार माध्यमांपासून, श्रेयवादापासून चार हात लांब राहत कैलास म्हात्रे हे आपल्या कामातून, जबाबदारीतून उत्तर देत असतात. बोलायला कमी पण कामाला गती देणारा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची ख्याती आहे. त्यांच्या या भूमिकेमुळेच भाजपने यंदा त्यांना नगराध्यक्षपदाची धुरा सांभाळायला दिली. शहराच्या मूलभूत सुविधांबाबत स्पष्ट भूमिका, विकासासाठी ठोस आराखडा आणि प्रशासनाला जबाबदार ठेवण्याचं आश्वासन या मुद्द्यांमुळे मतदारांमध्ये विश्वासाचं वातावरण निर्माण होत असल्याचं चर्चिलं जात आहे. शिवसेनेमधून भाजपमध्ये त्यांच्यासोबत अनेक नगरसेवक आल्यामुळे कैलास म्हात्रे थेट मतदारांच्या घरोघरी प्रचार पाहावयास मिळतोय. त्यांच्यासोबत कार्यकर्त्यांची मोठी फौज सध्या पालघरमध्ये पाहायला मिळते. प्रभाग भेटीदरम्यान समर्थकांची वाढती उपस्थिती, तरुणांचा विशेष उत्साह आणि सोशल मीडियावर सुरू झालेला प्रबळ प्रचार या सर्वांमुळे कैलास म्हात्रे यांचा उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. निवडणूक चुरशीची असली तरी सध्या पालघरमध्ये कैलास म्हात्रेंचा प्रचार रंगतदार होत असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. कार्यकर्ते आणि भाजपच्या प्रतिष्ठेची निवडणूक सध्या कार्यकर्ते त्यांच्या प्रचारावरून सुलभ होते. दोन तारखेला मतदान आणि तीन तारखेला निकाल आहे. कार्यकर्त्यांसह मतदार काय चमत्कार घडवतायत हे पाहावयास मिळणार आहे.